कर्तव्यावर जात असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रॅक्टरने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार वायरमनचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक 21 रोजी दुपारी तालुक्यातील बभळाज नजीक असलेल्या हॉटेल आकाश समोर घडली. नंदुरबार जिल्ह्यातील कोपर्ली येथील रहिवासी अजित सिंग राजपूत वय 31 हे महावितरण मंडळात वायरमन म्हणून कार्यरत होते. त्यांची नुकतीच शिरपूर युनिटमध्ये बदली झाली होती. काल दिनांक 21 रोजी दुपारी कर्तव्यावर जात होते. 2 वाजेच्या सुमारास बभळाज नजीक असलेल्या हॉटेल आकाश समोर पोहोचले असता समोरून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रॅक्टरने राजपूत यांना जोरदार धडक दिली. या अपघातात राजपूत यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेनंतर ट्रॅक्टर चालक पसार झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी राजपूत यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच राजपूत समाज बांधवांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून मृत घोषित केलंय. राजपूत यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, भाऊ असा परिवार आहे. अजित सिंग राजपूत हे माजी नगरसेवक राजेंद्र गिरासे यांचे भाचे होत.